ठिकाण किल्ले पुरंदर. राजे, माफ करा मला. मी जाणतो माझ्या निष्काळजीपणामुळेच हे सगळं घडलंय. स्वराज्याच्या कैदखान्यातून कैदी फरार झालेत. ही घटना अतिशय लज्जास्पद आहे आणि हा बट्टा माझ्यामुळे लागलाय. फिरंगोजी नरसाळा राजांसमोर खाली मान झुकवून गुडघ्यावर बसला होता. राजे शांत मुद्रेने त्याच्याकडे पाहत होते. तो बोलतच होता, पण राजे, एक संधी द्या मला. मी त्या दरोडेखोरांची मुंडकी तुमच्या पायाजवळ आणून टाकेन. राजांनी किंचित स्मित केले. इतकी गंभीर घटना ऐकताना राजांनी स्मित का केले असावे या प्रश्नाने दरबारातील सगळे अधिकारी गोंधळले होते. फिरंगोजी, दरोडेखोर आहेत ते, शिवाय आपल्या मावळातलेच आहेत. त्यांना हे सुद्धा ठाऊक असणार की आपण त्यांना कोठे आणि कधी पकडणार, त्यामुळे ते सावधपणे वावरतील. राजे शांत स्वरात म्हणाले, पण कुठं जातील ते? सगळा सह्याद्री पालथा घालतो राजे, बसा. राजे स्मित करून शांतपणे म्हणाले. आ? फिरंगोजी गोंधळला. आपल्या आसनावर बसा. राजांची आज्ञा मिळताच फिरंगोजी बाजूच्या आसनावर बसला. तो दरोडेखोर इतक्या तयारीनिशी किल्ल्यात आला. त्याच्या साथीदारांना सोडवून घेऊन गेला. ह्यावरून तो अतिशय बुद्धिमान आणि धाडसी असल्याचे दिसते आहे. अशी धाडसी माणसे ह्या सह्याद्रीच्या मातीतूनच जन्म घेतात. त्यामुळे आपण अशा धाडसी मावळ्यांच्या धाडसाचे कौतुक करायला हवे. राजे, माफ करा, पण तो दरोडेखोर आहे, आपला Mavala नाही. आणि त्यानं फिरंगोजीचे वाक्य कापत राजे म्हणाले, त्याने काय? त्याने त्याच्या साथीदारांना सोडवले आहे फिरंगोजी. जसे आपण गनिमाच्या तावडीतून आपल्या एखाद्या मावळ्याला सोडवतो, हे तसेच नाही का? जसे आम्ही आमच्या आबासाहेबांना त्या धूर्त अफजल खानाच्या तावडीतून, आदिलशहाच्या कैदखान्यातून सोडवले होते. आणि हो, तो कर्माने दरोडेखोर असला तरी रक्ताने मावळाच आहे. ह्या मावळ प्रांतात जन्मणारा प्रत्येक जण हा स्वराज्याचा मावळाच आहे. राजे, त्याला शिक्षा मिळाली नाही तर रयतेचं नुकसान होईल, त्याची हिंमत वाढेल. हे रयतेसाठी आणि स्वराज्याच्या कायद्यासाठी हानिकारक नाही का? स्वराज्याचे पंतप्रधान मोरोपंत म्हणाले. राजाने हळूच त्यांच्याकडे दृष्टी वळवली. स्वराज्याचा कायदा मोडल्याची शिक्षा मात्र त्याला मिळणार. मग त्याने फिरंगोजीकडे पाहिले आणि म्हणाले, फिरंगोजी, काळजी करू नका. ते दरोडेखोर काही दिवसातच आमच्या समक्ष उभे राहतील. फिरंगोजींनी मान हलवली, पण त्यांच्या मस्तिष्कात गोंधळ माजला होता. राजे त्या दरोडेखोरांना कसं पकडणार? राजाने त्या दरोडेखोरांना पकडण्याची जबाबदारी माझ्यावर टाकली नाही म्हणजे राजांचा माझ्यावरचा विश्वास ढासळला की काय? फिरंगोजी, राजांच्या आवाजाने विचारात हरवलेला फिरंगोजी दचकला. हा, कोठे हरवलात? जी राजे.
ह्या सगळ्या घटनेमुळे तुमची माझ्यावरची मर्जी आणि विश्वास संपला तर नाही ना? फिरंगोजीने चाचरत विचारले. शिवरायांनी मोकळेपणाने स्मित हास्य केले आणि म्हणाले, अजिबात नाही. आपल्या सामर्थ्यावर आम्हाला कधीही शंका येणार नाही. आपण आबासाहेबांसोबत अनेक मोहिमा गाजवलेल्या आहेत, त्यामुळे आपला पराक्रम आम्हास ठाऊक आहेच. कसलाही संकोच न बाळगता चाकणचा कारभार बघा. त्या दरोडेखोरांना आम्ही बघू. राजाने फिरंगोजीला आश्वस्त केले. राजांच्या खुलाशाने फिरंगोजीने निश्वास सोडला. त्याच्या चेहऱ्यावर किंचित स्मित झळकले. जी राज. त्याने आसनावरून उठत कमरेतून झुकत राजांना मुजरा केला. या घटनेच्या सात दिवसानंतर पुरंदरच्या दरबारात आज सगळे मंत्रीगण उपस्थित होते. चाकणहून फिरंगोजींना देखील बोलावण्यात आले होते. त्यांच्या डोळ्यांतला क्रोधाग्नी चांगलाच भडकला गेला होता. ते आपल्या आसनावर बसूनच भिकाजीकडे रोखून पाहत होते. त्या दरोडेखोरांना जो कोणी पकडेल त्याला मोठी रक्कम बक्षीस म्हणून मिळेल असे राजांनी जाहीर केल्यामुळे गेल्या सात दिवसापासून सह्याद्रीतले धाडसे गावकरी टोळ्या बनवून त्या दरोडेखोरांचा शोध घेत होते. परंतु अखेरीस सात दिवसानंतर काही धनगरांनी त्यांना पकडले होते. काल सकाळीच त्यांना पुरंदरावर आणले होते. त्या दरोडेखोरांना एक दिवस तुरुंगात ठेवून मग दुसऱ्या दिवशी दरबारात हजर करण्यात आले होते. भिकाजी सुद्धा फिरंगोजीकडे रोखून पाहत होता. हे सगळे प्रकरण राजांच्या अखत्यारीत गेल्याने फिरंगोजी निमूटपणे आपला क्रोध गिळण्याचा प्रयत्न करत होता. त्याला ते दरोडेखोर जिवंत असणे रुचत नव्हते. त्याने दोन्ही हातांच्या मुठी आवळून ठेवल्या होत्या. त्याच्या बाजूला बसलेले न्याय खात्याचे मंत्री निराजी पंतांनी त्याच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाले, थोडा संयम ठेवा फिरंगोजी, संयम. राजांच्या दरबारात बसलोय म्हणून कसंबसं स्वतःला आवरून धरले, नाहीतर तलवारीच्या एका घावात मुंडकं उडवलं असतं एकेकाचं. आधी त्या हरामखोराचं. मला ह्या फिरंगोजी नरसाळीला बेशुद्ध केलं होतं. निराजी पंत, तुम्ही तर न्याय खात्याचे मंत्री आहात ना, तुम्ही मला न्याय द्या. आहा, राजांशी बोलतोय मी ह्याविषयी. राजे त्याला शिक्षा देणार आहेत, सोडणार नाहीत, पण मृत्यूदंड मिळेल की नाही ह्यात शंका आहे. आता राजेच ठरवतील काय शिक्षा द्यायची ते. ठरवायचं काय? राजांना म्हणावं सरळ हत्तीच्या पायाखाली द्या. बरं, हे तुम्ही सांगणार आहात का राजांना? निराजी पंत म्हणाले. अ फिरंगोजी गडबडला. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बघून निराजींना हसू आले. इतक्यात हुजऱ्याचा आवाज ऐकू आला. सगळे मंत्री सावध झाले. काही क्षणात राजाने दरबारात प्रवेश केला होता. सगळ्या मंत्र्यांनी उभे राहून त्यांचे स्वागत केले होते. राजा सरळ जाऊन आसनावर बसले. राजाने सगळ्यांना बसण्याची आज्ञा दिली. मंत्रीगण आसनस्थ झाल्यावर दरबाराची कार्यवाही सुरू झाली.
राजाने त्या दरोडेखोरांच्या टोळीवर नजर फिरवली. निराजी पंत राजांच्या बाजूला गेले. त्यांनी हळूच राजांना काहीतरी सांगितले. मग राजाने भिकाजीकडे नजर वळवली. आपल्या कणखर आवाजात ते म्हणाले, कडक पहारा असताना देखील किल्ल्यात शिरून कैद्यांची सुटका करणारे ते आपणच का? जी. राजांशी नजर भिडवत भिकाजी म्हणाला. राजाने त्याच्याकडे रोखून पाहिले. तसा खाडकन चपराक लगावल्याचा आवाज झाला. त्या दरोडेखोरांच्या बाजूला उभे असलेल्या मोरोपंतांनी भिकाजीच्या थोबाडीत लगावली होती. त्यासोबतच त्यांचा भारदस्त आवाज दरबारात घुमला. राजा पुढं उभं राहताना नजर खाली. भिकाजीने आपले डोळे मोरोपंताकडे फिरवले, मात्र तो बोलला काहीच नाही. मग तो जेव्हा राजांकडे वळला तेव्हा त्याने नजर खाली झुकवली होती. राजे शांतपणे भिकाजीचे निरीक्षण करत होते. मोरोपंतांनी चपराक लगावल्यावर त्याच्या चेहऱ्यावर संताप उमटला होता, पण त्याने आपल्या मुठी घट्ट पकडून ठेवत आपला संताप गेला होता. राजा आपल्या कराऱ्या आवाजात दरोडेखोरांना म्हणाले, तुम्ही आजवर दरोडे घालून स्वराज्याच्या रयतेची लूट केली आहे. रयतेची लूट म्हणजेच स्वराज्याची लूट केली आहे आणि स्वराज्याची लूट म्हणजे आमची लूट, आमच्या महालाची लूट. त्यामुळे तुमचा अपराध मोठा आहे, त्याची शिक्षा तुम्हाला मिळणारच. सगळ्या दरोडेखोरांनी माना खाली घातल्या होत्या. भिकाजीचा पिता मान खाली घालूनच म्हणाला, आमचा गुन्हा आम्हाला मान्य आहे राजे. आम्ही स्वराज्याचे अपराधी आहोत, त्यामुळे तुम्ही आम्हाला जी शिक्षा द्याल ती आम्हाला मान्य असेल. ठीक असे म्हणत राजे उठले. तसे दरबारातील सगळे मंत्री उठले. राजे चालत पुढे येऊन भिकाजीच्या समोर उभे राहिले. पण आधी सांगा, स्वराज्यात राहून स्वराज्यातील रयतेची लूट का केली आपण? कष्टाची गोड भाकरी खायची सोडून इतरांच्या अश्रूचा घोट पिणे का पसंत केले? आम्ही सर्व आपल्या सगळ्यांसाठी झटत आहोत. त्या गनिमांच्या अत्याचारांपासून रयतेची सुटका व्हावी म्हणून लढत आहोत आणि आपण मात्र स्वराज्यात राहून स्वराज्यातील रयतेलाच त्रास देत आहात. मग गनिमामध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक तो? राजे त्यांच्यावर फार चिडलेलेच होते. राजे, पिढ्यानपिढ्या आम्ही हेच काम करत आलो आहोत, भिकाजीचे वडील उत्तरले. राजांनी बारीक डोळे करून सगळ्या दरोडेखोरावर नजर फिरवली. म्हणून आपणही तेच कार्य कराल का? राजांचा आवाज काहीसा चढलेलाच होता. चूक झाली राजे, भिकाजीच्या पित्याने क्षमा मागितली. राजाने एकवार खोल श्वास घेऊन सोडला आणि ते भिकाजीकडे वळले. भिकाजीची नजर खाली झुकलेली होती. नाव काय आपले? भिकाजी. नजर खाली झुकवूनच भिकाजी म्हणाला, आपले धाडस कौतुकास्पद आहे भिकाजी. भिकाजीने मान वर करून चमकून पाहिले. तसे राजे म्हणाले, धाडस कौतुकास्पद आहे पण कृत्य नाही. आपणास त्याची शिक्षा भोगावीच लागेल.
जी. भिकाजी पुटपुटला. राजाने भिकाजीकडे रोखून पाहिले. सदरेवर उपस्थित सगळ्यांनी कान टवकारले होते. राजे दरोडेखोरांना कोणती शिक्षा देणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले होते. राजे स्पष्टपणे एका वाक्यात म्हणाले, आपली शिक्षा हीच की ह्यापुढे आपल्यापैकी कोणीही चोरी लुटालूट करायची नाही. करायची ती फक्त स्वराज्य सेवा. दरोडेखोरांसकट सदरेवर उपस्थित साऱ्या मुत्सद्यांनीही चमकून पाहिले. सगळ्यांसाठी हे अनपेक्षित होते, धक्कादायक होते. राजे डोळ्यात साचलेल्या पाण्यामुळे आणि आवळलेल्या कंठामुळे भिकाजीच्या पित्याच्या तोंडून शब्द बाहेर पडत नव्हता. होय, आपण सगळ्यांनी स्वराज्याच्या सेवेत रुजू व्हावे. आपल्या पिढ्यानपिढ्या लुटमार करत आल्या म्हणून आपणही तेच कृत्य करणे हा मूर्खपणा आहे. जेव्हा आपले पूर्वज लुटालूट करत होते तेव्हाचे शासक रयतेच्या हिताचा विचार करत नसत, ते स्वतःच रयतेची लूट करत असत. पण आता आपण स्वराज्यात जगत आहात. स्वराज्य म्हणजे रयतेचे राज्य. इथे एका कोतवालानं देखील अन्याय केला तर त्याला जाब विचारण्याचा अधिकार आपल्याकडे आहे. इतकेच नाही तर राजाने देखील चुकीचे कार्य केले तर त्याला त्याबद्दल खुलासा मागण्याचा अधिकार आपल्याकडे आहे. तेव्हा अशा स्वराज्यात आपण अधर्माचे कार्य सोडून धर्माचे कार्य करा. लपून छपून जगण्यापेक्षा सन्मानाने जगा. सगळ्या दरोडेखोरांच्या डोळ्यात पाणी साचले होते, शिवाय भिकाजीच्याही. सगळ्यांनी आपापले गुडघे जमिनीवर टेकवले होते. हात जोडत आपल्या अश्रू भरल्या नयनांनी राजांकडे पाहत एक स्वरात म्हणाले, जो आपला आदेश राजे. राजे फिरंगोजीकडे वळले. फिरंगोजी फिरंगोजी थोडा पुढे आला. ह्या दरोडेखोरांना तुमच्या पदरी स्वराज्याच्या सेवेत रुजू करवून घ्या. फिरंगोजीने अवाकपणे पाहत राहिला. आजवर जे दरोडेखोर त्याच्या कैदखान्यात बंद होते त्या दरोडेखोरांना स्वतःच्या सैन्यात सामील करून घेणे त्याला थोडे अवघड जात होते, पण राजांचा आदेश तसाच होता. आम्ही काय बोललो फिरंगोजी? राजे पुन्हा म्हणाले, जी राजे. आणि हो, ह्यापुढे ते स्वराज्याच्या सेवेत असताना त्यांना त्यांच्या पूर्व आयुष्याबद्दल, पूर्ववर्तनाबद्दल दोषणे देऊ नयेत. जी राजे. फिरंगोजीने मान हलवली. राजाने हळूच भिकाजीकडे पाहिले. भिकाजी स्तब्धपणे उभा होता. भिका, कुजबुजल्या स्वरात त्याचे वडील त्याला म्हणाले. राजाने आपली पावले भिकाजीकडे वळवली. त्याच्या निकट जाऊन ते म्हणाले, आपल्याला आमचा निर्णय मान्य नाही. भिकाजी पटकन खाली बसला. राजांच्या चरणाकडे झुकला. राजाने आपले पाय मागे घेतले आणि त्याच्या खांद्याला पकडून त्याला उठवले. राजे, मला माफ करू नका, मला मृत्यूदंड द्या. राजाने त्याच्याकडे चमकून पाहिले. तो राजांच्या समोर हात जोडून बोलू लागला, राजे, आजवर मी माझ्या आयुष्यात खूप लोकांना रडवलं आहे.
त्यांचे शिव्याशाप डोक्यावर आहेत माझ्या. खूप पाप केलं आहे, पण राजे आज तुम्हाला समक्ष बघून असा भास झाला जणू ईश्वरानंच मला प्रत्यक्ष दर्शन दिले. तुमच्या मुखावाटे पडणारे शब्द ईश्वराचेच होते. खरं सांगतो राजे, एखाद्याच्या आयुष्याची कमाई लुटून त्याची निर्मम हत्या करताना देखील कधी माझ्या मनाला पाझर फुटला नाही, पण तुमच्यासमोर उभं राहिल्यापासून माझं काळीज पाझरले. माझ्या डोळ्यात पहिल्यांदा अश्रू आलेत राजे. कृपा करा राजे, मला माझ्या कर्माची खरी शिक्षा द्या. माझे गुन्हे माफ करू नका. राजाने भिकाजीच्या खांद्यावर हात ठेवला. त्याच्या खांद्यावर एकावर एक थोपटले आणि म्हणाले, भिकाजी, मृत्यूदंड देणे आमच्यासाठी अतिशय सोपे आहे. आम्ही आता आदेश देऊ, पण विचार करा, आपल्याला आपल्या आजवरच्या दुष्कृत्यांना पुसून टाकण्याची संधी मिळत असताना मृत्यूला निवडणे म्हणजे दुष्कृत्यांना मरणोपरांतही आपल्या भाळी लावून ठेवणे आहे. आपल्याला आम्ही एक संधी देत आहोत, स्वराज्यासाठी कार्य करा, विचार करा. मग हळूच ते भिकाजीच्या आणखीजवळ गेले आणि हळूच पुटपुटले, उद्या आपल्या निवासस्थानी एक संत येतील, त्यांना आपला निर्णय सांगा. माझं निवासस्थान त्यांना माहीत आहे, ते पोहोचतील, असे म्हणत राजाने स्मितहास्य करत त्याच्या खांद्यावर थोपटले आणि ते फिरंगोजीकडे वळले. भिकाजी अजूनही बुचकळ्यात पडलेला होता. त्याला राजांच्या शब्दांचे विश्लेषण करता येत नव्हते. त्याला आणि त्याच्या साथीदारांना धनगरांच्या टोळीने जंगलातून पकडून आणले होते. त्यांना सुद्धा त्या भिकाजीचे निवासस्थान ठाऊक नव्हते. ठाऊक असते तर त्यांनी त्यांना जंगलात येऊन का पकडले असते? आणि जर त्या कोण्या संताला जरी ठाऊक असते तर त्याने राजांच्या शिपायांना खबर दिली नसती का? राजाने सरळ भिकाजीच्या निवासस्थानीच त्याला कैद करण्यासाठी शिपाई पाठवले नसते का? तो पूर्णपणे विचारात मग्न झाला होता. तो संत कोण ज्याला आपल्या निवासस्थानाबद्दल माहीत आहे, तो उद्या अचूकपणे तिथे पोहोचून आपली भेट कशी घेणार? राजे खरोखर ईश्वराचा अवतार तर नाही ना? भिकाजीसाठीचा आजचा दिवस खूप महत्त्वाचा होता. काल राजांना भेटल्यापासून त्याच्या विचारात अचानक बदल झाला होता. कोणावरही कधी दया न करणारा दरोडेखोर आज भावनिक झाला होता. रात्रीपासून तो एकच विचार करत होता की शिवाजीराजे म्हणजे प्रत्यक्ष ईश्वराचाच अवतार आहेत, नाहीतर माझ्यासारख्या निगरगट्ट माणसाच्या मनावर आपली छाप पाडणं त्यांना शक्य झालं नसतं. मला ईश्वराचंच दर्शन झालं आहे. मी आता माझा राहिलो नाही, मी राजांचा सेवक झालो आहे. राजे सांगतील ते काम करू. मग जरी त्यांनी मोहिमावर असताना सैनिकाची सेवा करण्याची जबाबदारी टाकली तरी ती मला मान्य आहे, किंवा अश्वशाळेतल्या घोड्यांची विष्ठा उचलण्याची जबाबदारी जरी दिली तरी ती मी स्वीकारेन. रात्री उशिरा झोप लागल्यावर देखील तो सूर्य पूर्वेकडून आकाशात डोकावण्याच्या फार आधीच उठला आणि घराच्या बाहेर येऊन अंगणात बसला. आकाशातल्या शुक्र ताऱ्यावर नजर खिळवून तो त्याचे निरीक्षण करत राहिला.
शुक्रतारा जसा जसा पुढे सरकेल तसा तसा सूर्य आकाशात येईल आणि दिवस उजाडेल. मग दिवस उजाडल्यावर तो संत पुरुष येईल. तो अतिशय उतावीळ झाला होता. आकाशाकडे टक लावून बघत असताना त्याच्या मनाला एक विचार स्पर्शून गेला, ज्यामुळे तो स्तिमित झाला. त्या संत पुरुषाच्या रूपात राजे तर येणार नाहीत ना, या विचाराने त्याचे डोळे विस्फारले गेले. राजे जर इथे येणार असतील तर त्यांच्या स्वागताची तयारी करायला हवी, असे म्हणत त्याने लगेच झाडू हाती घेतला आणि अंगण स्वच्छ करायला सुरुवात केली. काय वाटेल राजांना, म्हणतील ह्या भिकानं शेळ्यांच्या घाणीत आपल्याला पाय ठेवायला लावला. स्वतःशीच पुटपुटत तो वेगाने काम करू लागला. अंगणातल्या चार शेळ्यांना त्याने लगेच घराच्या मागच्या बाजूला नेऊन बांधले. अंगणात पाण्याचा सडा शिंपडला. विहिरीवर जाऊन अंगावर पाणी ओतून आला. स्वच्छ कपडे घालून पुन्हा अंगणात उभा राहिला. आता दिवस चांगलाच उजाडला होता. भिकाजीचे आई वडील सुद्धा जागे झाले होते. ते दोघे जेव्हा अंगणात आले तेव्हा त्यांना देखील आश्चर्य वाटले. आजवर भिकाजी कधीच इतक्या पहाटे उठला नव्हता. एरवी पहाटे तो दरोडा घालून घरी परतत असे. भिकाजी, अरे हे काय? भिकाजीच्या आईने त्याला विचारले. काही नाही, तुम्ही सुद्धा लवकर आंघोळ आटपून घ्या, राजे येणार आहेत आपल्या घरी. काय? भिकाजीच्या आईने आश्चर्याने विचारले. होय, तुम्ही आटपा पटापटा आणि जेवणाचा खास बेत करून ठेवा. अरे पण भिका, राजे केव्हा बोलले तुला की ते येणार आहेत? मी पण तर तुझ्या सोबतच होतो. राजाने हळूच सांगितलं होतं मला की एक संत तुझी भेट घ्यायला तुझ्या घरी येणार आहे. संत येणार म्हणाले ना, ते स्वतः येणार असं कुठं म्हणाले? तुझ्या टाळक्यात भुसा भरलाय बा. राजाने जर स्वतः येणार आहे असं सांगितलं तर अक्कत चाकण इथं येऊन बसेल, म्हणून कदाचित राजे रूप बदलून येतील. त्याचा हा विचार ऐकून त्याच्या आईवडिलांना क्षणभरासाठी धक्काच बसला. त्यांनी एकमेकांकडे पाहिले. त्याच्या आईला त्याचे म्हणणे पटले होते. होय होय, तू बोलतोयस तसं असू शकतं, भिकाची आई अतीव आनंदात म्हणाली. असं काही नसेल, आपल्यावर राजांनी दया दाखवली तेच खूप झालं. ते आपल्या घरापर्यंत यायला आपण काही जीवाचं बलिदान दिलं नाहीये. तू जास्त विचार करू नकोस, जा शेळ्यांना चारून ये. मग नंतर दुपारपर्यंत आपल्याला संग्रामदुर्गावर जाऊन किल्लेदाराची भेट घ्यायची आहे आणि उद्यापासून नोकरीवर रुजू व्हायचं आहे. तुम्हाला आणि तुमच्या दोस्तांना जायचं आहे संग्रामदुर्गावर. माझ्यावर राजे दुसरी जबाबदारी टाकणार आहेत, त्यासाठीच तर तो पुढे सांगतच होता. इतक्या त्यांच्या अंगणाच्या कमानीजवळ एक साधू आला होता. तो चिमटा वाजवत गाणं गात होता. राजे आलेत असे म्हणत भिकाजी धावत त्यांच्याजवळ गेला. राजे म्हणून तो त्या साधूला क्षणभर न्याहात बसला. मग म्हणाला, पण तुमचा चेहरा तर राजांसारखा दिसत नाहीये. मला सांगा, तुम्हाला राजांनी पाठवले का? त्या साधूने त्याच्याकडे पाहिले आणि तो फक्त इतकंच म्हणाला, माझ्यासोबत चल. भिकाजीच्या चेहऱ्यावर स्मित हास्य पसरले. चला. त्याने वळून आपल्या आई वडिलांकडे पाहिले देखील नाही. त्याच्या आईला आपल्या मुलाच्या वागण्यात झालेल्या बदलाचे आश्चर्य वाटत होते. ती त्याच्या वडिलांना म्हणाली, राजाने कोणती जादू केली या भिकावर?
तिच्या वाक्यावर भिकाचे वडील तिच्यावर वळले आणि स्मित हास्य करून म्हणाले, राजाने कोणती जादू केली ते ठाऊक नाही, पण त्याने त्याचं आयुष्य आता त्या थोर राजासाठी वाहून दिले आणि मी सुद्धा. पुढील ठिकाण चिखलीच्या जंगलातील बहिर्जी नायकांचे पथकाचे गुप्तस्थळ. छत्रपती शिवाजी राजांच्या शब्दांनी त्या पिता पुत्राच्या व्यवहारात आणि वर्तनात झालेल्या बदलाची कहाणी ऐकून सगळ्यांना राजांचे दास असल्याचा अभिमान वाटत होता. तसेच ते सर्वच जण राजांच्या विचाराने प्रभावित होऊन स्वराज्य कार्यामध्ये सामील झालेले होते. जो अनुभव भिकाजीने अनुभवला होता तो त्या प्रत्येकाने अनुभवलेला होता. राजांच्या चरणाशी स्वतःला समर्पित करण्याचा अनुभव. नाईक पुढे सांगू लागले, मी त्याला इंद्रायणी नदीजवळ असलेल्या गुप्तस्थळी घेऊन गेलो. तिथं पोहोचेपर्यंत तो मला प्रश्न विचारत राहिला, राजांनी तुम्हाला साधूच्या वेशातच का पाठवलं? तुम्ही कोण आहात? आपण कुठं जात आहोत? राजे माझ्यावर कोणती जबाबदारी टाकणार आहेत? असे अनेक प्रश्न तो विचारत होता. जेव्हा मी त्याला गुप्तस्थळी नेलं तेव्हा त्याला त्या ठिकाणाला बघून आश्चर्य वाटलं. सात वर्षापूर्वी इंद्रायणी काठ. बाबा, तुम्ही इथं कुठं घेऊन आलात मला? हे असं एका दगडाखाली एवढं मोठं भुयार. मी आजवर ह्या जंगलात किती फिरलो पण एकदाही वाटलं नाही की इथं असं भुयार असेल ते. नाईक त्याला इंद्रायणी नदीच्या काठापासून काही अंतर आत जंगलात असलेल्या गुप्तस्थळी घेऊन आले होते. एका मोठ्या शिळेच्या बाजूला असलेल्या भुयारात ते गुप्तस्थळ होते. तो त्या भुयाराला बघतच राहिला होता. नाईक एका दगडावर बसले. त्यांनी आपल्या डोक्यावरचा केशरी फेटा काढला, उपरण्याने चेहरा पुसला आणि मशाल पेटवली. त्या मशालेच्या उजेडात त्याला नायकांचा चेहरा स्पष्टपणे दिसत होता. तो त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. तुम्ही तुम्हीच आम्हाला पकडून राजांपुढे उभं केलं होतं ना? कोण आहात तुम्ही? भिकाजीने विचारले. मी बहिर्जी नाईक आणि हे आपलं गुप्तस्थळ आहे. म्हणजे म्हणजे मी राजांचा गुप्तहेर आहे. गुप्तहेर? होय, गुप्तहेर. म्हणजे राजाने माझ्यावर गुप्तहेराची जबाबदारी टाकली आहे का? मला राजांसाठी हेरगिरी करायची आहे का? त्याने भोया उंचावत विचारले. हुशार आहेस, नायकाने स्मित हास्य केले. ते तर जन्मल्यापासूनच. तोही हसला. हम्म, म्हणून राजाने तुला त्यांच्या हेर खात्यात सामील केलं आहे. मंजूर. त्याने एका क्षणात होकार दिला. बोला, कुठं जाऊन माहिती काढून आणायची आहे? थांब, हेरगिरी करणं इतकं सोपं नसतं. त्यात कठीण काय आहे? डाव्या हाताचा खेळ आहे हा माझ्यासाठी. मी असा जाईन गनिमाच्या छावणीत आणि काय कामगिरी आहे ती बजावून येईन, पण जीवन येशील याची खात्री आहे का? तो मोठ्याने हसला आणि म्हणाला, आपल्याला मारणारा अजून जन्माला कुठं आहे? आपला वेग हीच आपली निशाणी आहे. होय का? म्हणून तुला राजांच्या हेरांनी पकडून राजांपुढे उभं केलं होतं. राजांच्या जागी दुसरा कोणी असता तर तू हे आता जे काय बोलत आहेस ते बोलायला जिवंत नसतास.
नायकांच्या वाक्यावर त्याने खाटकन नायकांकडे नजर वळवली. त्याला त्याची चूक लक्षात आली होती. नायकाने स्मित हास्य केले. तुला मारणारा अजून जन्मला नाहीये ह्या मतावर तू अजूनही ठाम आहेस का? नायकाने एक भुवई उंचावत त्याच्याकडे रोखून पाहत विचारले. हा नाही, चुकलो, माफ करा. नाईक मोठ्याने हसले. त्याने त्याच्या खांद्यावर हात टाकत त्याला खडकावर बसवत म्हणाले, भिका, हेरांकडे कधी आत्मविश्वास असावा, अहंकार नाही. त्याने भिकाकडे रोखून पाहिले आणि पुढे म्हणाले, तुला तुझ्या ताकदीचा योग्य वापर करायला शिकावं लागेल. काही वर्ष प्रशिक्षण घ्यावं लागेल, मगच तुला मोहिमेवर जाता येईल. जी हरकत नाही नाईक. आणि हो, तुला कुटुंबात, गावात किंवा मित्रांपैकी कुणालाही ही बाब कधीही सांगता येणार नाही की तू राजांचा हेर आहेस. मग काय सांगायचं ते तू विचार कर, पण तू हेर असल्याची गुप्तता तुला आयुष्यभर पाळावी लागेल. कदाचित तुला भविष्यात कितीतरी वर्ष घरापासून, कुटुंबापासून वेगळं राहावं लागेल. कधी त्यांना भेटू शकशील हे तुला मिळालेल्या मोहिमेवरच अवलंबून असेल. नाईक, जर राजाने मला आणि माझ्या बाला मृत्यूदंड दिला असता तर असंही आम्ही कधी आमच्या कुटुंबाला भेटू शकलो नसतो. राजाने आम्हाला जीवदान दिलं आहे. आता पुढचं सर्व आयुष्य आमचं त्यांच्या चरणावर समर्पित. नायकाने कौतुकाने त्याची पाठ थोपटली आणि म्हणाले, भले शाब्बास.